शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, बाजार फेर फटका या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप महत्वाचा आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवायचा मुद्दा असा आहे की फेसबुकला, इंस्टाग्रामला, युट्यूबला बरेच असे फ्रॉड लोक आहेत, राजस्थानचे लोक आहेत ते. आणि ते काय करता माहिती का? कुठून तरी सोशल मीडियावरून कोणता तरी गाईचा किंवा म्हशीचा फोटो सेव्ह करतात आणि फेसबुकला त्यांच्या आयडीला अपलोड करतात. आणि त्यामध्ये म्हशी असो किंवा गाई असो, त्यामध्ये ते असं करतात, आता गाईची किंमत कमीत कमी 20,000 रुपये, 25,000 रुपये आणि त्याच गाईची किंमत कमी कमी ना 50-60 हजार रुपये किंवा लाखाच्या वरती पण असते. अशा गाई पण असतात किंवा म्हशी असतात, म्हशीच्या किमती लाखाच्या वरती असतात आणि किंमत फक्त 30 किंवा 40 हजार रुपये ते पोस्ट करतात. आणि शेतकरी राजा साधा सिंपल असतो, बिचारा भोळा असतो, त्याला माहिती नसतं. त्याला काय वाटतं की एवढी भारी म्हैस, एवढी भारी गाय आपल्याला योग्य म्हणजे एकदम योग्य दरामध्ये भेटते. मग शेतकरी काय करतो? तो दिलेल्या नंबरवर फोन करतो आणि समोरचा व्यक्ती काय म्हणतो की हम यहाँ से ट्रान्सफर कर देंगे, हमें 10,000 रुपये बेना भेज दो. मग शेतकरी काय करतो? 10,000 रुपये बेना टाकून देतो आणि नंतर ते व्यापारी फोन बी उचलत नाही किंवा फोन ब्लॉक करतात किंवा स्विच ऑफ करतात. म्हणून मित्रांनो, अशा फ्रॉड लोकांपासून सावधान राहा. तुम्हाला जर गाई किंवा म्हशी घ्यायची असेल तर तुम्ही समक्ष जा बाजारामध्ये, बाजारामध्ये जा, गाई चेक करा, म्हशी चेक करा आणि तेव्हाच खरेदी करा. मित्रांनो, अशा फ्रॉड लोकांपासून सावधान राहा. आणि चॅनलच्या माध्यमातून तुम्ही चांगल्या शेतकऱ्यांचा, चांगल्या व्यापाऱ्यांचा नंबर टाकलेला असो, तिथं जाऊन तुम्ही समक्ष म्हशी किंवा गाई खरेदी करा. कोणाला जर काही प्रॉब्लेम असेल तर मला फोन करा. माझा मोबाईल नंबर आहे 8010259787. हा माझा मोबाईल नंबर टाकलेला असो मित्रांनो मी. मला तुम्ही समक्ष फोन करा. कोणाला काही प्रॉब्लेम असेल तर मला बोलवा, मी त्या ठिकाणी येणार आहे. तुम्हाला योग्य दरामध्ये म्हैस किंवा गाय खरेदी करून देणार आहे मित्रांनो. चला मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करा. जय जवान, जय.